viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे शेवग्याची शेंग घालून आमटी करणार आहे. तर तुरीची डाळ आणि जरा मुगाची डाळ घेतली, ती धुवून घेतली. त्यात शेंगदाणा, टोमॅटो हे टाकून एक ग्लास पाणी टाकून छानपैकी डाळ शिजवून घेऊया. तर कुकरला तीन शिट्या करून घेऊया. तर आपण दुसऱ्या कढईमध्ये शेवग्याची शेंग आहे ती वाफवून घेऊया. तर जरासं मीठ टाकून वाफवून घेऊया. अर्धी वाट वाफवून घ्यायची. तर आपण परत कढई ठेवून त्यात आपण फोडणी टाकून घेऊया. तर जिरं मोहरी टाकूया पहिले. तर जिरं मोहरी छान भाजली की त्यातच बारीक चिरलेला एक कांदा आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच जरासं चेचून घेतलेला लसूण आहे तो सुद्धा टाकूया आणि मिरच्या आहेत त्या सुद्धा टाकूया. त्यातच कढीपत्ता आहे तो सुद्धा टाकूया. छानपैकी भाजून घेऊया. तर कांदा व्यवस्थित असा भाजून झाला आहे. त्यातच आपण अर्धा चमचा हिंग टाकूया, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे लाल तिखट टाकूया. आता व्यवस्थित असं परतून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा म्हणजे मसाला जळ करपत नाही. त्यातच आपण शेंग आहे ती जरा वाफवून घेतलेली आहे अर्धवट, ती सुद्धा टाकूया. त्यातच डाळ शिजवलेली आहे ती सुद्धा टाकूया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यातच एक ग्लास जेवढं पाणी ओतूया. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे आमटीला तेवढं करू शकता, वाढवू शकता. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकूया.
तर दहा ते पंधरा मिनटं छानपैकी आमटी उकळू द्यायची. शेवग्याची शेंग शिजली नाही बरोबर, अर्धी शिजलेली आहे. तर दहा ते पंधरा मिनटं शेवग्याची शेंग शिजू देऊया. तर दहा ते पंधरा मिनटं झाल्यात, आपण बघूया शेंग शिजली का. तर छानपैकी शेंग शिजून रेडी झाली. तर रेडी झाली आपली शेवग्याची शेंग टाकून आमटी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.